अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. 22 व 24 कॅरेटचे 916 हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीची घड्याळही उपलब्ध. सुवर्णभिशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता: युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क: सागर कदम, 9225576657. वीर जवान प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपणारे कार्य अखंड सुरूच. वीर जवान प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने नेहमीच सामाजिक बांधिलकी जपणारे उपक्रम राबवले जात असतात. प्रतिष्ठानच्या स्थापनेपासून ते आजतागायत बरेच उपक्रम राबवले आहेत. जिल्हा परिषद शाळा कमळापूर जाधवमळा व जिल्हा परिषद शाळा आळसंदमधील गरजू मुलामुलींना शालेय साहित्य, वह्या, पुस्तके, पेन व पेन्सिल अशा शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रतिष्ठानचे सभासद व सहकारी मित्र, सैनिक प्रेमी विशाल गायकवाड, गणेश जाधव, पवन नलवडे, विशाल पोळ, किशोर साळुंखे, निखिल गायकवाड यांच्यासह जिल्हा परिषद शाळा कमळापूर जाधवमळा मुख्याध्यापक श्री शिंदे व शिक्षिका सौ कोष्टी, तसेच जिल्हा परिषद शाळा आळसंद मुख्याध्यापक सौ गोड, शिक्षक श्री हरुगडे व शिक्षिका सौ बागुल आणि विद्यार्थी उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.